मुंबईत उद्या होणाऱ्या mockdrillच्या पार्श्वभूमीवर मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. बैठकीत उद्याच्या mockdrill बाबतची रूपरेषा ठरवली जाणार आहे. बैठकीत mock drill दरम्यान सर्व पोलीस ठाण्याच्या प्रमुखांनी सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर मुंबईतील प्रमुख ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त राहणार आहे. ही मोठी बातमी पाहतोय. उद्याच्या mock drill बाबत रूपरेषा ठरवली जाणार आहे. मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारतींनी बैठक बोलावलेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, काही वेळातच आपण जर पाहिलं तर महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. उद्या होणाऱ्या mockdrillच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. नेमकी या बैठकीत कोणकोणत्या सूचना दिल्या जाऊ शकतात, काय ताजे अपडेट?
अ, अगदी बरोबर आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची या ठिकाणी म्हणजे पोलीस आयुक्त कार्यालयातच बैठक बोलावलेली आहे. वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते हजर झालेले आहेत आणि बैठकसुद्धा सुरू झालेली आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये ही बैठक संपणार आहे. तत्पूर्वी मात्र उद्या जे mock drill करायचं आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानचा जो तणाव आहे त्या परिस्थितीवर, अ, युद्धजन्य परिस्थिती जर निर्माण झाली तर लोकांनी कशा प्रकारे, अ, त्याला रिस्पॉन्स द्यायचा आहे आणि पोलिसांची काय भूमिका असणार आहे, लोकांमध्ये, अ, भीतीचं वातावरण निर्माण होऊ नये, त्याचबरोबर इतर काही असामाजिक तत्व असतील तर त्यांना सुद्धा कशा प्रकारे, अ, या दरम्यान हँडल करायचं, या सगळ्या गोष्टीचा उहापोह या, अ, बैठकीमध्ये होत असल्याचं पाहायला मिळतंय. र-, जे मुंबईतले सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत, पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, ए सी पी असतील, अ, किंवा त्या त्या झोनचे डी सी पी असतील, या सगळ्यांना सूचना देण्यात येणार आहे. mockdrillच्या दरम्यान ज्या काही, अ, केंद्रांनी, अ, गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत, त्या सगळ्यांचा फॉलो करायचा आहे आणि लोकांना अवेअरनेस करायचा आहे की जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर कशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे. या सगळ्या गोष्टीच्या, अ, ज्या आहेत त्या या बैठकीमध्ये, अ, देवेन भारती स्वतः सांगणार आहेत. अ, त्याचनंतर, अ, लोकांना सुद्धा, अ, भीतीचं वातावरण राहू नये म्हणून कशा प्रकारे अशा परिस्थितीमध्ये, अ, सामना करायचा अशा परिस्थितीचा, हे सगळं सांगण्यात, अ, अ, येणार आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक बोलावण्यात आलेली आहे.
निश्चितच धन्यवाद मनोज, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय काही वेळातच महत्त्वाची बैठक मुंबई पोलिसांची होणार आहे. त्यात नेमक्या काय सूचना दिल्या जातील याचे देखील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
Zee twenty-four Taas.